त्यांची करताना ते त्यांना विकल्या जातील, चित्रीकरण शिक्षण संस्था त्या समूह विकल्या गेल्या नाही, समूह त्या विकल्या गेल्या नाहीत. आणि मग हे सगळं करताना काढलेलं कर्ज, कर्जाचं डोंगर, घरात जप्तीची वेळ आली. मग आता काय? आमच्या वडिलांनी सांगितलं, डोंट वरी, मी बघतो, मॅनेज करतो, तू पण आता जरा काहीतरी सांभाळून घे स्वतः. असं करून आमच्या वडिलांनी ती परत पैसे दिले, सगळं ते झालं. आणि ॲज I told की काकांना एकंदर आठ मुलं, त्यात आलेले गेलेले, पंधरा दिवसात गेलेले, सहा दिवसात गेलेलं. माझी चुलत बहीण प्रभा ती मात्र तेवढी जगली, ती माझ्या वयाचीच. आता तिचा मुलगा सुलभना ते म्युझियमचं काम बघतो. तर काकांच्यावर जसं असं एक प्रसंग आलेला असताना सुद्धा त्याला छंद कर म्हणून एक रूम दिली त्याच्याकडे. तू एवढं कविता करायची, कशात तरी मन रमवू नको, छंद जमा कर, काहीतरी सुरू कर, असा तो छंद जमायला सुरुवात केली. बेग बॉरोस्टील असं एकच त्याचं नाव आहे, बेग बॉरोस्टील, ज्याच्याकडे उभं राहून त्याच्याकडून काहीतरी करून याला आज देतो उद्या देतो असं करून तो सुरू केलं. आणि त्याच्यानंतर ही जी फिल्म काढली गेली, रंगीत फिल्म, तर ती तीच कल्पना अशी की बाबा ही विकली जाईल आणि आपल्याला मिळतील, ते काय झालं नाही त्याच्यात. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे याच्यात बरेच लोक येऊन जातात म्युझियम बघायला. ज्यावेळेला इंदिरा गांधी स्वतः आहे म्युझियम बघायला, त्यावेळेला त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्र सरकारने विचारलं, जगाच्या पाठीवर असा माणूस नाही की ज्यांनी काही उत्पन्न नसताना हे कमवलंय. How is it you are not recognise? ते पद्मश्री पद्मभूषण पण बाद झालं, पद्मश्री देऊन टाक. त्याप्रमाणे काकांना आमच्या पद्मश्री दिली गेली सुद्धा महाराष्ट्र सरकारच्या मदतीने इंदिरा गांधींनी सांगितल्यामुळे ती पद्मश्री दिली. असे काकांचे अतिशय खराब दिवस गेले, पण त्यांनी कधीही कोणाला असं हे काढलं नाही की माझं असं असं होतं, माझं असं असं होतं. म्हणून आपण आज जो छंदवेध पुरस्कार देतोय तो त्यांच्या नावाने देतोय. आणि ज्या माणसाचा व्यवसाय होता, पहिले नोकरी करतात, पण मग काहीतरी मुलं गेल्यानंतर कशात तरी मन रमायला पाहिजे, तर ते वस्तू गोळा करायला सुरुवात केली. आणि अशा तऱ्हेने हा संग्रह तयार झाला काकांचा. म्हणून ह्याला आम्ही आमच्या ज्या हे असतात त्या छंदवेध हा पुरस्कार दिलेला आहे की ज्यांचा स्वतःचा व्यवसाय निराळा, पण काहीतरी निराळा छंद आहे, अशा लोकांचा आम्ही रेकग्नाइज करतो, त्यांना पेमेंट देतो, त्यांचा सत्कार करतो. मला देगलूरकर सर म्हणजे this is the seven time त्यांनी ॲक्सेप्टेड ठीक आहे श्रीकांत मी येतो तुमच्या भेटायला, त्यामुळे ते देगलूरकर सर पण भेटायला यायचे. अशा तऱ्हेने हे अठ्ठावीस तारखेला दुपारी सकाळी साडेनऊ वाजता आपण उद्घाटन करणार आहोत. आणि त्यावेळेला छंदवेध पुरस्कार म्हणजे मी आता तुम्हाला म्हटलं तसं ज्यांना ज्यांना स्वतःचा व्यवसाय समजून करून नाणी जमवत आहे, तिकीट जमवत आहे, पण काही जमवत नाही, तसं प्रोफेसर सुहासचंद्र कुलकर्णी, ॲक्च्युली ह्या माणसाचं शिक्षण he was B Com working in the commerce college. ह्या माणसाने स्वतःचं हे सोडून त्या छंदापायी म्हणजे म्युझिकच्या छंदापायी स्वतःची इन्स्टिट्यूट उभी केली आणि तिथे ते आता निरनिराळ्या मुलांना शिकवतात वगैरे आपण बसतोय. तर मोहन शेटे तर तुम्हाला माहितीच आहे.
इथेच शिक्षक शिक्षक होते, पण ज्यांनी त्या तऱ्हेचं लेखन केलेलं आहे याच्यामध्ये अप्रतिम, म्हणजे त्यांचा अभ्यासच काहीतरी फार निराळा. नंतर श्रीनिवास जोगळेकर हे माझे नातेवाईकच आहेत म्हणजे, तर ते व्यवसायाने इंजिनियर, पण त्यांनी स्वतः भरपूर नाणी आणि तिकीटं जमवलेली आहेत. म्हणजे खरोखर आश्चर्य की या माणसाला असं कसं केलं. तिसरे डॉक्टर आदित्य पोंक्षे म्हणून आहेत, ते माझ्याकडे ॲनेस्थेटिस्ट म्हणून काम करायचे. तर ते व्यवसाय ॲनेस्थेटिस्ट, पण छंद छंद माउंटेनिअरिंग. कुठे कुठे त्यांनी जिकडे जाता आले तिकडे ते जाऊन माउंटेनिअरिंगचं त्यांनी केलेलं आहे. आता आजोळ ही संस्था जी आहे, आता यांचे व्यवसाय नाव पण हे आजोळ संस्था काढून त्यांनी कितीतरी लोकांना केलेलं आहे. त्या मोनिका कुलकर्णी त्यांचं पण आपण त्या त्या छंद वेध दिले. म्हणजे तुमचा व्यवसाय निराळा, पण काहीतरी छंदातनं तुम्ही काहीतरी उभं केलं साम्राज्य, म्हणून त्या लोकांचा आपण त्या आपण सत्कार करतो. सगळे लोक सगळे त्या दिवशी येणार आहेत. आजोळ ही संस्था त्या मोनिका कुलकर्णींची. आणि त्या दिवशी ते प्रदर्शन उघडं राहील. रोज सकाळी साडेआठ, साडे दहा, साडेनऊ ते संध्याकाळी साडेआठ पर्यंत ते उघडं राहील. तिन्ही दिवस, म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार. हा. रवी धोत्रे हे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत आणि देगलूरकरांच्या हस्ते पण ते जे छंदवेध पुरस्कार दिला जातो तो देगलूरकरांच्या हस्ते पण दिला जातो त्या दिवशी. आणि या कामात मला कायम परदेशीची प्रचंड मदत झालेली आहे. दुसरी मदत म्हणजे आमचा बडदे, सगळ्या फोटोज हे केलेलं लावणे ते जोक हे सगळं करून आणले. पण त्याने माहिती की हा माणूस वेडा आहे, त्याला आपल्याला मदत करायला पाहिजे. मी आमच्या वडिलांचं तुम्हाला जस्ट पासपोर्ट दाखवतो त्यावेळेस. त्यावेळेचे पासपोर्ट असे असत ते त्यांचा पासपोर्ट पासपोर्ट हे सगळं तयार होतं, पासपोर्ट काढून तयार होतं ते. पण दुर्दैव आड येतं ते असं की त्यांना दवाखान्यात नाही, त्यांना विश्वास ते ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये त्यांना कंपाऊंड फ्रॅक्चर, म्हणजे हाड सुटून ते बाहेर आलं, जखमीच्या बाहेर पडलं आणि ते चिखलात पडल्यामुळे त्यावेळेला ते अँटीबायोटिक्स वगैरे त्याच्यात पूज झाला. डॉक्टर म्हणले की आता हात कापायला लागले. त्यांनी गळ्याला केली की म्हणले की आपण इन्सिजन बघूया काय होतं का. तर त्या इन्सिजनमधनं तर पस ड्रेन झाला, जखम बरी झाली, पण आमच्या वडिलांचा हात कायम त्रास होता. म्हणजे ऑपरेशन वगैरे डॉक्टर बसून पडले. म्हणून वडील म्हणले, आमच्या आजोबा म्हणले की अरे असं काहीतरी करण्यापेक्षा तू आता ऑपरेशनही करू शकत नाहीस, काय करू शकत नाही, पेशंट बघायला तुला त्रास होतो, तर पुण्यात तशी हे हे नाही आहे व्यवस्थित, तुझ्या डोळ्याचा पण कोर्स झालेला आहे, तेव्हा स्टार्टअप.
तर तसं ते ॲक्च्युली तो डोळ्याचा दवाखाना असंच सुरू झाला, एक जुने डोळ्याचा दवाखाना. त्याच्यानंतर काका म्हणजे केळकर म्हणून त्यांना जॉईन झालं आणि त्यांनी प्राप्त केली. आमच्या काकाचं ब्रँच मेन स्ट्रीटला पण होती, सोळा मेन स्ट्रीट, तिथे पण त्यांची ब्रँच होती. आणि आमच्या काकांना काय काय जे पद्मश्री पुरस्कार दिला गेला. तिथे सुद्धा ह्याच्यापूर्वी ज्यावेळेला इंदिरा गांधी आल्या त्यांनी विचारलं की हा माणसाने जगाच्या प्रदर्शन पद्मश्री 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 दिला का आमच्या काका पद्मश्री पद्मश्री. अशा ह्याच्यातून आम्हाला असं की मला परदेशी प्रदर्शन कोणशे मिळाली, त्यांची खूप मदत झाली. रोज कॅमेरे बसायचं कारण माझ्याकडे पहिला जो कॅमेरा आला माझ्या आयुष्यात तो माझ्या थोरल्या बहिणीला, तिच्या मुलाला म्हणजे ऑस्करचे अवॉर्ड मिळाला साठे विकास साठे. तर तिला लकी ड्रॉमध्ये कोडॅकचा कॅमेरा मिळाला. बॉक्स कॅमेरा आपण ज्याला म्हणतो तसा असा उघडायचा, त्याच्यामध्ये आठ आठ किंवा बारा फिल्मचा ते वेळ असेल. चार नाही पाच अरे पाच होत राहिलं तर असं डबल असायचं, आतासारखं Multiple नव्हतं.
बी बी टू साईज होती का negative? B B two size negative होती का त्याच्यामध्ये?
तर मला असायची
अशी चौकोन. हा, हा, बी टू साईज.
हो,
हा,
पण त्याच्यात आठ आणि जास्तीत जास्त बारा फोटो निघत असत, आठ किंवा बारा फोटो निघत असत.
वा, बरोबर.
अशा तऱ्हेने आम्हाला तो कॅमेऱ्याने फोटो काढायचा आम्हाला छंद लागला आणि तो छंद वाढत वाढत मग परदेशींसारखे आमचे डॉक्टर फंक्शनसारखे आमचे मित्र आमच्या भोवती जमा झाले, चला आपण इकडे जाऊया, तिकडे जाऊया, हे करूया, ते करूया, असं करत करत विना सकाळ आम्ही हिंडून आलो. निसर्गाची चित्र, मग आम्ही पक्ष्यांची, प्राण्यांची अशी पण माझी दोन तीन प्रदर्शनं झालेली आहेत. तर अशा वेळेला हळूहळू आपण जो विषय निवडलेला आहे,
आणि
मध्ये आम्ही आमच्या रोटरीच्या काही आठ दहा मित्रांच्या बरोबर हिमालयाच्या पायथ्याशी एक spiti valley म्हणून आहे, जो विशेष त्याला खूप व्हिजिट होते तसं नाही, मग चला आपण तिकडे जाऊन या. त्यामुळे तो विशेष तो पोर्शन विशेष लोकांनी पाहिलेला नाही spiti valley. म्हणून आम्ही तिथले जे दहा बारा दिवस होते तिथे आम्ही तिथले आम्ही फोटोग्राफ जमा केले आणि त्याचं बिल्डिंग झालेलं आहे. ते मला लोकांच्या समोर मांडायचे की spiti valley हा सुद्धा तिथे एक प्रकार आहे.
म्हणजे एक धाडसच होतं आणि सगळे लोक सत्तरीच्या वरची होती आणि प्रवास इतका लांबचा आणि सगळा दुर्गम भागातून होता, हिमालयाच्या वेगवेगळ्या ह्याच्यातून होता की खरोखरच सगळ्या लोकांचं कौतुक आहे. सत्तर पंच्याहत्तर वय, पण कुणाला काहीही झालं नाही आणि सगळे वन पीस परत आले.
एक काकांचं मला दुसरं महत्त्वाचं सांगायची गोष्ट आहे की त्र्याहत्तर साली मी केळकरांशी माझं लग्न झालं. काकांना मी जे बघितलेलं आहे ना, कायम उत्साह त्यांच्या मनात असायचा. आणि छोटा मुलगा असू दे, मोठा गृहस्थ असू दे, म्युझियम बघायचंय म्हटल्यावर चल मी तुला म्युझियम दाखवतो. वरपासून खालपर्यंत जिना होता, वरपासून खालपर्यंत ते पूर्ण म्युझियम त्या मुलांना कोण जे येईल भेटायला त्यांना भरभरून ते सांगायचं. एखादी नवी गोष्ट आली की चला रे मुलांना मी तुम्हाला म्युझियम दाखवतो, आज काय आणलंय ते दाखवतो. म्हणजे त्यांच्या मनामध्ये आणि सगळ्या ह्याच्यामध्ये इतका उत्साह होता की मला खरंच भाग्य वाटतं की अशा घरामध्ये मी पडले आणि त्यांची शेवटपर्यंत सेवा करू शकते. आम्ही त्यांना जेवण शेवटपर्यंत देत होतो, म्हणजे आमच्या घरून घरून घरी ते यायचे जेवायला.
घरात म्हणजे नातू वगैरे
त्याचं मला खूप भाग्य भाग्य वाटतं ह्या गोष्टीचं. आणि उत्साह म्हणजे अमाप उत्साह त्यांच्याकडे होता. लहान मुलाला लाजवेल असा उत्साह त्यांच्या अंगात होता.
आमच्या मिसेस ह्या कथक नृत्यिका रोहिणी भाटेंच्या त्या खास शिक्षक त्यांच्या आतापर्यंत सात आठ प्रोग्राम झाले, त्यांना तीन का चार चार झाले, परत त्यांना इन्व्हिटेशन पण आलं, तिथे पण त्यांनी ते सुरू केलं. आणि I must thank Sachin Badve Pardeshi, पण त्यांनी हा माझा कार्यक्रम मला कायम त्या सात आठ प्रोग्रामला सुद्धा ऑफिसमध्ये सकाळ दुपार संध्याकाळ वेळेवर तिथे पोचायचं, त्यांना कसं तरी ऑफिसमध्ये पोचायचं, सगळं करून त्यांनी ते माझं सगळं प्रदर्शन लावून.
छंदवेधचं मला एक महत्व असं वाटतं की ज्या माणसाला काही हॉबी आहे, त्याला काही हौस आहे, तो माणूस त्याच्या हौसेमध्ये प्रगती करतोच, कारण ते त्याच्या आवडीचं काम असतं. पण त्याचबरोबर त्याचा जो व्यवसाय आहे त्या व्यवसायातही इकडून इन्स्पिरेशन घेऊन इन्स्पायर होऊन तिथेही तो उत्तम काम करू शकतो. हे महत्त्वाचं आहे आणि हे खरं म्हणजे छंदवेधच्या मागची प्रेरणा आणि इन्स्पिरेशन आहे. Thank you.
ज्यांना आम्ही तो छंदवेध दिलेला आहे त्यांची नाव त्यांच्याकडे नाव दिलेलं आहे.